निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अखेर भोगावती शिक्षण मंडळाची निवडणूक जाहीर. दोन फेब्रुवारीला मतदान व तीन रोजी मतमोजणी. शाहूनगर परिते, तालुका करवीर येथील भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांची मालकी असलेल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची अखेर पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली. निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईवर यांनी हा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार दिनांक दहा जानेवारीपासून नामनिर्देशन पत्राचे वाटप केले जाणार असून दिनांक दोन फेब्रुवारीला गटनिहाय मतदान होईल, तर दिनांक तीन फेब्रुवारीला भोगावती साखर कारखान्याच्या मुख्य इमारतीमध्ये मतमोजणी होणार आहे. निवडणूक कार्यक्रम पुढील प्रमाणे आहे. दिनांक तीन जानेवारी रोजी मतदार यादी प्रसिद्ध करणे, दिनांक सहा व सात जानेवारी रोजी मतदार यादीवर हरकती नोंदवणे, दिनांक आठ जानेवारी मतदार यादी हरकतीवर सुनावणी होऊन निर्णय घेतला जाईल, तर दिनांक नऊ जानेवारीला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. दिनांक दहा ते चौदा जानेवारी नामनिर्देशन पत्रांचे वाटप व स्वीकृती करणे, दिनांक पंधरा जानेवारी प्राप्त नामनिर्देशन पत्रांची यादी प्रसिद्ध करणे, दिनांक सोळा व सतरा जानेवारी नामनिर्देशन पत्रांची छाननी व हरकती स्वीकारणे, निर्णय देणे, दिनांक वीस जानेवारी विधिमान्य नामनिर्देशन पत्रांची यादी प्रसिद्ध करणे, दिनांक एकवीस जानेवारी ते तेवीस जानेवारीपर्यंत नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याची अंतिम मुदत, दिनांक चोवीस जानेवारी अंतिम नामनिर्देशन पत्रांची यादी प्रसिद्ध करणे व उमेदवारांना चिन्हे वाटप, निवडणूक चिन्हांसह उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे. दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान होईल, तर दिनांक तीन फेब्रुवारी सकाळी आठ वाजता भोगावती साखर कारखान्याच्या मुख्य इमारतीमध्ये मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. येथील सर्व निवडणूक प्रक्रिया भोगावती कारखान्याच्या मुख्य इमारतीमध्ये पार पडणार आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर दुंद्रे, rashiwade.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.